नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला एक रामाचं भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन माझं तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झुक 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 देहाची गोडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गोडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. रामाचं गाव मोठा, हरिनामाचा नाही नाही तोटा. रामाचं गाव मोठा, हरिनामाचा नाही नाही तोटा. नामाचा अमृत पेरूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गोडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. आत्मा रामे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गोडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. शरयू नदीच्या तीरावरी बसली आहे अयोध्या नगरी. शरयू नदीच्या तीरावरी बसली आहे अयोध्या नगरी. राम सीतेला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गोडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. रामदासाने दिला मंत्र, श्रीराम जप राम गाऊया. रामदासाने दिला मंत्र, श्रीराम जप राम मंत्र गाऊया, गाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गोडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गोडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया.